मोठी धन दौलत नसू दे घरा, मोठी धन दौलत नसू दे रे घरा, नसू दे घरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा। मोठी धन दौलत नसू दे रे घरा, नसू दे रे घरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा। प्रीत गलई त्याची माझ्यावरती, प्रीत गलई त्याची माझ्यावरती, जशी ग रामाची सीतेवरती, जशी ग रामाची सीतेवरती। जीव जडला तो मजनूचा लैलेवरती, जीव जडला तो मजनूचा लैलावरती, बाजीरावाने केली प्रीती मस्तानीवरती, बाजीरावाने प्रीती केली मस्तानीवरती। तसा मला आनंद मिळतो खरा, तसा मला आनंद मिळतो खरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा। मोठी धन दौलत नसू दे रे घरा, नसू दे रे घरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा। जशी आनंदी मी माहेरात, तशी आनंदी येथे दिन रात। प्रेमाचा फिरतो अंगावर हात, प्रेमाचा फिरतो अंगावर हात, धनी ग माझ्यासाठी करतो दिवसाची रात, धनी ग माझ्यासाठी करतो दिवसाची रात। जोडीदार माझा ग मायेचा झरा, जोडीदार माझा ग मायेचा झरा, मायेचा झरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी माझा ग लाख हिरा। मोठी धन दौलत नसू दे रे घरा, नसू दे रे घरा, घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा।
सुखी माझ्या संसारी मी देवा, सुखी माझ्या संसारी मी देवा. बघून तो कोणीही वाटतो हेवा, बघून कोणाही वाटतो हेवा. दिला दैवाने मला असा मोलाचा ठेवा, दिला दैवाने मला असा मोलाचा ठेवा. पती हा जन्मोजन्मी लाभू दे रेवा, पती हा जन्मोजन्मी लाभू दे देवा. भक्ती जशी कृष्णाची करीते मीरा, भक्ती जशी कृष्णाची करीते मीरा, करीते मीरा. घरधनी लाखात माझा हिरा, घरधनी लाखात माझा हिरा.